म्हणजे अगदी काल परवापर्यंत जर आपण पाहिलं तर मराठा समाजाचा प्रभाव ज्या पद्धतीनं लोकसभेच्या राजकारणात पाहायला मिळाला, विशेष करून मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यात सगळी समीकरणं उलटी पालटी करण्याची क्षमता मराठा समाज बांधवांमध्ये आहे असं एकंदरीत दिसून आलं. आता अर्थातच विधानसभेची तयारी सुरू झालेली असताना विधानसभेत हेच चित्र जर राहिलं, विशेष करून जर manoj jarange patil यांच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात उमेदवार उभं करण्याची त्यांची मनाची तयारी आहे असं बोललं जातंय. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे जर त्यांच्या इफेक्टचा जर लोकसभेचा आपण विचार केला तर जवळपास साठ ते सत्तर जागा अशा आहेत जिथं manoj jarange patil यांचे उमेदवार निवडून येऊ शकतात. अशा सगळ्या समीकरणात म्हणजे जेव्हा गडबाजी पडलेली आहे, महायुती महाविकास आघाडी दोन वेगवेगळ्या ठिकाणी आहे, याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडी, M I am, Maharashtra Navnirman Sena या सगळ्यांची वेगळी भूमिका, अशामध्ये जर अशा परिस्थितीमध्ये जर manoj jarange patil यांचे जर साठ सत्तर आमदार येणार असतील, दुसऱ्या बाजूला ओबीसी समाजाचे वेगळे काही ध्येय धोरणे असली, त्यांचे उमेदवार असले तर समीकरण आणखीच बदलेल. अशा सगळ्या परिस्थितीत मनोज जरांगेंचं हे इतकं मोठं यश कोणत्याच पक्षाला पचवता येणं सोपं आहे असं दिसत नाही. पण कालपर्यंत म्हणा किंवा अगदी दोन चार दिवसापूर्वीपर्यंत मनोज जरांगे यांची ताकद स्पष्टपणे दिसत होती, पण आताचं समीकरण पाहिलं तर आता खरंच शेरास सव्वा शेर मिळाला आहे की हे वेगळंच कारस्थान आहे, ते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. पण अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा. आता या विषयाकडे जेव्हा आपण पाहायला लागतो तेव्हा आपल्याला काही मुद्दे लक्षात घ्यावे लागतील. आता यातले महत्त्वाचे मुद्दे म्हणजे आताचं राजकारण हे केवळ आपल्या समाजाच्या उद्धारासाठी आहे का, आपल्या समाजाच्या शैक्षणिक प्रगतीसाठी आहे का, की वेगळ्या कारणासाठी आहे, किंवा उपोषण जे जे धरतायत त्यांच्या पाठीमागं कोणती राजकीय शक्ती उभी आहे का? कारण ज्या पद्धतीनं आता विरोधाला विरोध होतोय, म्हणजे ओबीसी समाजाकडून हाके असतील आणि इकडनं manoj jarange patil असतील, नेत्यांमध्ये पण फूट झाली आहे, धनंजय मुंडे, पंकजा मुंडे, छगन भुजबळ, प्रकाश शेंडगे, तर दुसऱ्या साईडला कल्याण काळे, हे सगळी जी मंडळी आहेत, किंवा आपण बजरंग सोनवणे यांचंही नाव घेऊ शकतो, निलेश लंके यांचं नाव घेऊ शकतो, हे सगळे मराठा समाज हे म्हणजे स्पष्ट जरी नसलं तरी अप्रत्यक्षरित्या हे हे जे चित्र आहेत हे आपण नाकारू शकत नाही. या सगळ्यांमध्ये तुमचा मनोज जरांगे आमचा हाके असं काहीतरी समीकरण व्हायला लागलंय आणि हे समीकरण किंवा विधानसभेच्या निवडणुकीत मराठा फॅक्टरला पंक्चर करणं गरजेचं आहे म्हणून हाकेंना उभं करून वेगळा डाव खेळला जाऊ शकतो का, असंही समीकरण असू शकतं. पण या सगळ्यांमागे एका समाजाला जर जास्त भाव दिला किंवा मागण्यांना जास्त पुरवठा किंवा त्यांचा जास्तीचा जर लाड करत गेलं तर दुसऱ्या समाज घटकातलेही एक एक जण उभे राहून मागण्या करू शकतात आणि प्रत्येकाची मागणी रास्त त्यांच्या जागेवर असू शकते. पण राज्य सरकारला हे ठरवताना किंवा त्याचं इम्प्लिमेंट करताना खूप साऱ्या गोष्टी अडचणीच्या ठरू शकतात. म्हणून काही काही निर्णय राज्य सरकारने चांगलेच घ्यावेत, पण सोबतच कडक शासन व्यवस्थाही राबवावी असंही म्हणणारा एक गट आहे. पण सरते शेवटी एकंदरीत असं दिसतंय की जे काही वातावरण manoj jarange patil यांनी तयार केलं होतं ते वातावरण डिस्टर्ब करण्यासाठी म्हणा किंवा त्याचा जोर थोडासा कमी करण्यासाठी ओबीसी समाजाने ही खेळलेली खेळी असू शकते. कारण ओबीसी समाजाचं लोकसभेच्या निवडणुकीत एक गठ्ठा मतदान फारसं पाहायला मिळालं नाही. म्हणजे ज्या पद्धतीनं मराठा समाजाचं मतदान एक गठ्ठा झालं, मतांचं एकत्रीकरण झालं, तसं ओबीसी समाजाचं एक गठ्ठा मतदान झालं नाही, त्याचे एकत्रीकरण झालं नाही. ते एकत्रीकरण होण्यासाठी विधानसभेत हे सगळे पायंडे असू शकतात असंही म्हणणारा एक गट आहे. पण या सगळ्यांबद्दल नेमकं कोणाची भूमिका रास्त आहे आणि राज्य सरकार डबल गेम खेळतंय का, आणि या दोघांचाही उपयोग किंवा या दोन्ही समाज घटकांच्या मतदार बांधवांचा, सर्वसामान्य माणसाचा उपयोग आपल्या राजकीय सत्याच्या हव्यासासाठी करून घेण्यात येतोय का, असाही एक प्रश्न उरतोच. या सगळ्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.